त्यांच्यापर्यंत पोहोचवेल.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजातल्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा, हे लोक आपल्या मागे पाठीमध्ये ना.
लक्ष्मण हाके स्टाईलमध्ये गेला आणि इज्जत घालून आला. त्याला वाटलं इथे देखील ओबीसीचा मोर्चा आहे, पण जी हत्या झाली होती ती एका दलित बांधवामुळे झाली होती. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये एक सोनवणे नावाच्या व्यक्तीला हाणमार झाली आणि संतोष देशमुख यांचा नंतर मृत्यू झाला होता. परंतु तिथेच परभणीमध्ये लक्ष्मण हाके सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांशी भेट घेतल्यानंतर एका मोर्चामध्ये वाल्मिक कराड याचं तो गुणगान गायला लागला. एका दलित बांधवांनी त्याचा माईक घेतला आणि त्याची आरेरावी करत इज्जत घातली. म्हणजेच वाल्मिक कराडचं तो समर्थन करण्यासाठी इथे आलाय आणि हा बी जे पीचा माणूस आहे म्हणून त्याला झाप झाप झापलं. एकदा तुम्ही अजून ही क्लिप बघा.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजातल्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा, हे लोक आपल्या मागे पाठीमध्ये ना.
हा बी जे पीचा माणूस आहे, यानेच विधानसभेला बी जे पीला मतदान करायला सांगितलं होतं, वाल्मिक कराडचा हा सपोर्टर आहे असं म्हणून दलित बांधव त्याच्यावरती चिडले आणि लक्ष्मण हाके शांतपणे गप बघत बसले. तर मंडळी, तुमची याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे आणि दलित बांधवांनी खरोखरच केलं ते योग्य केलं का? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.